नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुगंधी हॉटेल स्टाईल स्पेशल गरम मसाला बनवणार आहोत. असा मसाला एकदाच बनवायचा आहे आणि 6 महिने ते वर्षभर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून वापरायचा आहे आणि जरासुद्धा याच्यातील सुगंध कमी होणार नाही. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली आहे, पण गॅस अजून सुरू केलेला नाही. तर प्रथम आपण खडे मसाले पाहूया. तर इथे मी 2 चमचे काळी मिरी घेतली आहे. नगाने म्हणाल तर 60 नग काळी मिरी आहे. 1 चमचा लवंग घेतली आहे. नगाने म्हणाल तर 20 ते 25 लवंग आहेत. 3 चक्रीफूल घेतली आहेत. 3 मसाला वेलची आणि 20 हिरवी वेलची घेतली आहे. 2 जावित्री घेतली आहेत. 3-4 दालचिनीचे मोठे तुकडे असे बारीक करून घेतले आहेत. अर्धे जायफळ फोडून घेतले आहे. अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत. आता गॅस सुरू केला आहे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि 2-3 मिनिट आपल्याला हे मसाले असे सतत एकसारखे हलवत राहून भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस फुल केला म्हणजे आपली कढई छान गरम होईल आणि मसालेसुद्धा पटकन गरम होतील. आणि आता काही मसाले जे मोठे मोठे आहेत ते असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पटकन भाजले जातील. आता 2-3 मिनिट झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे मसाले अजून 2-3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. असे मसाले खमंग वास येईपर्यंत भाजून घेतले म्हणजे आपला मसाला खूप छान होतो आणि भाज्याही खूप सुंदर लागतात. भाज्यांचा वास सुद्धा खूप सुंदर येतो. 2-3 मिनिट मध्यम गॅसवर हे मसाले भाजून घेतल्यानंतर बघा याच्यातून खमंग वास येऊ लागला आहे. आता हे मसाले आपल्याला असे एखाद्या प्लेटवर काढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा याच कढाईमध्ये 1 वाटी धने घालायचे आहेत. इथे मी इंदोरी धने घेतले आहेत. इंदोरी धने पिवळे धमक असतात आणि इंदोरी धन्याला वास खूप सुंदर असतो. अर्धी वाटी जिरे घेतले आहे. सारख्याच वाटीने पाव वाटी बडीसोप घेतली आहे. 1 चमचा शहाजिरे घेतले आहे. शहाजिऱ्यामुळे आपल्या मसाल्याला खूप सुंदर वास येतो. 1 चमचा खसखस घेतली आहे.
आता हे सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर असे सतत एकसारखे हलवत राहून वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. असे प्रत्येक मसाले वास येईपर्यंत भाजून घेतले की आपला गरम मसाला अगदी छान बनतो. भाज्यासुद्धा सुंदर लागतात आणि चव अतिशय अप्रतिम लागते. तर आता हे सुद्धा आपल्याला 5-6 मिनिटे मध्यम गॅसवर सतत असे एकसारखे हलवत राहून भाजून घ्यायचे आहे. तर बघा, हे मसाले सुद्धा छान खमंग भाजून घेतले आहेत. याचा कलर सुद्धा चेंज झाला आहे आणि वास सुद्धा खूप सुंदर येऊ लागला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला याच प्लेटवर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये 10-12 तमालपत्रे घेतली आहेत, 5-6 दगडफूल घेतली आहे आणि 5-6 लाल मिरच्या घेतल्या आहेत. या सुक्या लाल मिरच्या आहेत. या मिरच्या कमी तिखट व रंगाने लाल आहेत. आता या मिरच्या सुद्धा असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि या पानांचे सुद्धा थोडे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पटकन भाजले जाईल. हे शंकेश्वरी लाल मिरच्या घेतल्या आहेत. या कमी तिखटाला असतात आणि रंगाला लाल असतात. या ठिकाणी तुम्ही बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची सुद्धा वापरू शकता. आता गॅस सुरू करायचा आहे आणि हा मसाला सुद्धा आपल्याला थोडासा 2-3 मिनिट गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा मसाला बारीक करू तेव्हा तो पटकन बारीक होतो. तर बघा, हा मसाला सुद्धा असा सतत एकसारखा हलवत राहून 2-3 मिनिट गरम करून घेतला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला सुद्धा याच प्लेटवर काढून घ्यायचा आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हा तुम्ही फॅन खाली सुद्धा थंड करून घेऊ शकता आणि नंतरच आपण हा बारीक वाटून घेणार आहोत. तर बघा, इथे आपला मसाला पूर्ण थंड झाला आहे. मसाला पूर्ण असा थंड करूनच घ्यायचा आहे. आणि आता असे मिक्सरचे भांडे घेऊन यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. असा थोडा थोडाच मसाला घालून घ्या, म्हणजे हा बारीक वाटला जातो. आता याची छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने या मसाल्याची अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे. आता ही पावडर अशी चाळण घ्यायची आहे आणि या चाळणीवर घालून घ्यायची आहे. आणि आता हे आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. असा चाळून घेऊन बारीक मसाला करून ठेवला म्हणजे भाज्यामध्ये तो लगेच मिक्स होतो आणि भाज्या खूप सुंदर बनतात.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो. तर बघा, आता हा उरलेला चोथा पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता पुन्हा उरलेला मसाला या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर आता उरलेला मसालासुद्धा याच पद्धतीने बारीक वाटून घेतला आहे. आणि आता हा मसालासुद्धा चाळून घ्यायचा आहे. तर अतिशय सुंदर वास येत आहे या मसाल्याचा. आणि हा मसाला घालून जर भाज्या बनवल्या तर अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा भाज्या सुंदर लागतात. तर गरम मसाले विकत आणण्यापेक्षा असे घरी गरम मसाले बनवून भाज्या बनवून बघा, खूप सुंदर बनतात. असे मसाले बनवून जर भाज्या बनवल्या तर हॉटेलवर जेवण करायला जायची इच्छासुद्धा होणार नाही. तर एकदा असा गरम मसाला खरंच बनवून बघा, खूप सुंदर भाज्या बनतात. तर बघा, इथे आपला एवढ्या या मसाल्याचा गाळ उरला आहे. हा गाळ तुम्ही फेकून देऊ नका, याच्यामध्ये सुद्धा सुगंध आहे, मसाले आहेत. तर हा गाळ तुम्ही लसूण खोबरे बारीक करताना त्याच्यासोबत बारीक करून घ्या किंवा एखाद्या भाजीमध्ये घालून घ्या, म्हणजे भाजीसुद्धा सुंदर होईल आणि गाळसुद्धा वाया जाणार नाही. आता हा चाळून घेतलेला सर्व मसाला असा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाला एकत्र होईल. तर बघा, अतिशय सुंदर असा हा मसाला तयार झाला आहे. अगदी बारीक झाला आहे. डंकावर कुटून आणल्याप्रमाणे हा मसाला बारीक झाला आहे. असा छान मिक्स करून घेतल्यानंतर याला आपल्याला एखाद्या हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे याचा वास टिकून राहतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असा गरम मसाला एकदा नक्की बनवून बघा, हॉटेलपेक्षाही सुंदर भाज्या तयार होतात. या मसाल्यातील अगदी एवढा 1 चमचा मसाला घालून तुम्ही सुक्या भाज्या, पातळ भाज्या, मसाले भात, बिर्याणी, व्हेज, नॉनव्हेज बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.